असतो दोन प्रश्नांवरतीच फक्त ते आणावं लागलंय. त्याचं कारण असं आहे की हा प्रश्न येऊच देत नाही सभागृहात. हा प्रश्न माझा आणि त्यांचा नाही आहे, हा प्रश्न सभागृहाच्या प्रतिष्ठेचा झालेला आहे. येऊच देत नाही प्रश्न. याच्यावरती मी आपल्याकडे बैठका मागितल्या. मी गेल्या दोन अधिवेशनामध्ये आपल्याकडे बैठका मागतोय, परंतु बैठक पण लागत नाहीये. मंत्री महोदयांना मी आत्ताच्या आत्ता हे एवढे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत प्रत्येक प्रकरणाचे. ही सगळी प्रकरणं सभागृहात सांगून झाली, पत्र लिहून झाली. तो सुनील कुशिरे नावाचा माणूस एवढा मोठा कोण या महाराष्ट्र सरकारचा जावई लागलेला आहे. लक्षवेधीच्या माध्यमातून आला आणि दोन्ही वेळेला माझी लक्षवेधी काही शेवटपर्यंत मार्गी लागली नाही. ती लागायची पुढे जायची, लागायची पुढे जायची, शेवटच्या दिवशी ती गायबच झाली. आणि मग माहिती घेतली असं कळलं की माझी लक्षवेधी कधी येऊच शकत नाही, आमच्यावरती कोण काही कारवाई करूच शकत नाही, कारण संपूर्ण विधिमंडळ आमच्या खिशात आहे. अशा प्रकारच्या कंत्राटदाराच्या बाहेर वल्गना आम्ही ऐकतोय. आणि हा प्रश्नापेक्षा विधिमंडळाची प्रतिष्ठा या प्रश्नामध्ये आता जास्त लागलेली आहे. कारण बाहेर जो काय मेसेज जातोय की हे प्रश्न लागणारच नाही, ही लक्षवेधी यावेळेला पण मी लावली आहे, परंतु ही लक्षवेधी लागणार नाही म्हणून प्रश्न लावलाय. प्रश्न लागला पण लक्षवेधी काय लागेल असं मला वाटत नाही आहे. आणि त्याच्यामुळे विधिमंडळाची प्रतिष्ठा जपण्यासाठी या प्रश्नाचं महत्त्व आज जास्त आहे असं मला वाटतं. आता मी मूळ प्रश्नाकडे येतो. सभापती महोदय, हे उत्तर दिलंय, या उत्तरामध्ये सांगितलंय की हे खरे आहे, खरे खरे नाही, हे खरे आहे, अंशतः खरे आहे. माझा साधा प्रश्न हा आहे की 2000 कोटीची या जलसंधारण, पाझर तलाव दुरुस्ती, बाकीच्या या सगळ्या बाबतीतच्या निविदांसाठी 2000 कोटीची तरतूद बजेटमध्ये आपले केलेली आहे. पण प्रमा किती दिलेले आहेत? 18,000 कोटीच्या प्रमा दिलेल्या आहेत. खरं आहे का खोटं आहे मंत्र्यांनी सांगावं. जर 2000 कोटीची बजेटरी प्रोव्हिजन आहे, 18,000 कोटीच्या प्रमा दिलेल्या आहेत, 9,000 कंत्राटदारांनी टेंडर भरली छोटी मोठी सगळी, त्याच्यातले 1,000 टेंडर आर्थिक निकष पूर्ण केले नाही म्हणून बाद करून टाकले. आणि एक सुनील कुशिरे नावाचा तिकडे संचालक आहे, हा संचालक अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे, सगळ्यांच्या ओळखीचा आहे, सगळ्यांच्या. आणि त्याला असं वाटतंय की अख्ख्या महाराष्ट्रातल्या मंत्र्यांपासून, मुख्यमंत्र्यांपासून, सभापतींपासून आमदारापर्यंत सगळे माझ्या खिशात आहेत, अशा भाषेत तो बाहेर बोलतोय. आणि त्याचा किस्सा एवढा मोठा आहे, तो किस्सा आज बंद करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपल्याकडनं आम्हाला ही अपेक्षा आहे की या, हो तो बाहेर म्हणतोय, मी आता सभापतीवर आरोप नाही करत आहे, तो बाहेर जे काय म्हणतोय ते मी सभापतींना सांगतोय.
आता हे चौकशीमध्ये काढा शोधून, जी मागणी मी शेवटी करणार आहे त्याच्यात तो जे काय म्हणतोय ना ते खरं आहे का खोटं आहे हे चौकशीमधनं बाहेर येणार आहे. म्हणून माझा प्रश्न असा आहे की ही जी काही टेंडर्स दिलेली आहेत याच्यामध्ये टेंडर्सचे प्रकार काय आहेत की खोलीकरण करणे, याच्यामध्ये पाझर तलावाची दुरुस्ती, ग्राउटिंग, या सगळ्या गोष्टी म्हणजे सोलापूर, एका सोलापूर जिल्ह्यामध्ये 2000 कोटीचं काम काढलेलं आहे. या 2000 कोटीमध्ये या सुनील कुशिरेच्या वतीने हे सगळे जे लोक आहेत त्यांची मी नावं आता सांगतो आपल्याला, महेश पाटील, रवींद्र साखरे, रवी हिरवे, DY Dama, Kaujit Patil, Suraj Shinde हे त्याचे वसुली एजंट सगळी वसुली करतायत. आणि कामं कोणाला द्यायची, कुठल्या निकषावरती द्यायची हे सगळं ते लोक ठरवतायत. आणि अशा प्रकारची कामं देऊन आज एवढ्या मोठ्या सगळा मॉबिलायझेशन फंड त्यांचा गेलेला आहे. मॉबिलायझेशन फंडामधला त्यांची टक्केवारी त्याला मिळालेली आहे. आणि एवढा मोठा सगळे तिकडचे कॉन्ट्रॅक्टर, आज तिकडचे सगळे जलसंधारणचे अधिकारी आज BMW मधना कोण फिरतोय, मर्सिडीजमधना कोण फिरतोय, यांचे सगळे व्हिडिओ आणि सगळे रेकॉर्ड्स माझ्याकडे आहेत. पण हा प्रश्न आहे म्हणून याच्यावरती जास्त सखोल चर्चा करता येणार नाही. आपण मला जर अर्ध्या तासाची चर्चा, 2.5 तासाची चर्चा 260च्या प्रस्तावामध्ये दिलं तर मी प्रत्येक टेंडरची चिरफाड करून आपल्याकडे देतो. परंतु आता माझी मागणी अशी आहे की गेल्या 4 वर्षामध्ये या सुनील कुशिरेच्या माध्यमातून जो प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे, जी टेंडर्स दिली गेलेली आहे, जी टेंडर्स आर्थिक निकषावरती बसत नाही आहेत, जी टेंडर्स कुठल्याही बीड कॅपॅसिटीमध्ये बसत नाही आहेत, जी टेंडर्स सगळी वाममार्गाने ज्या लोकांना टेंडर्स दिलेली आहे, या सगळ्या टेंडर्सची आपण उच्चस्तरीय चौकशी करणार काय? या सुनील कुशिरेवरती लाचलुचपत खात्याची चौकशी आता चालू आहे, परंतु ती थंड पक्षात पडलेली आहे, ती कित्येक दिवस झाली आहे चालू आहे. परंतु याच्यावरती उच्चस्तरीय चौकशी करून या किती दिवसात ही उच्चस्तरीय समिती आपण गठीत करणार, उच्चस्तरीय चौकशीला किती कालमर्यादा देणार आणि त्याचा रिपोर्ट हे अधिवेशन संपेपर्यंत किंवा आपण 1 महिन्याच्या आतमध्ये या सभागृहात दाखल करणार का, अशी मागणी. आणि ही चौकशी चालू असेपर्यंत, कारण तोच होल अँड सोल आहे, तो पूर्ण संचालक आहे, त्याच्यामुळे तो जर तिकडे बसला तर ही चौकशी होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे माझी मागणी आहे की त्याला ताबडतोब निलंबित करा आणि त्याला निलंबित करून ही चौकशी झाली पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि उच्चस्तरीय चौकशीचा 1 महिन्याच्या आतमध्ये रिपोर्ट आला पाहिजे.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय,
आपल्या अनुमतीने मी सभागृहाला सांगू इच्छितो सभापती महोदय की सन्माननीय अनिल परब साहेबांनी स्पेसिफिक प्रश्नामध्ये दोन प्रकल्पाबद्दल या ठिकाणी विचारणा केली होती, त्याची माहिती माझ्याजवळ आहे. आणि सन्माननीय परब साहेबांनी या ठिकाणी जसं उल्लेख केला की अनेक तक्रारी आहेत, शासनाकडे ज्या ज्या तक्रारी आतापर्यंत आल्या सभापती महोदय, त्या सर्व तक्रारीवर चौकशी सुरू आहे. बऱ्याच चौकशी पूर्ण झालेल्या आहेत, त्याचे अहवालसुद्धा आलेले आहेत. आणि मधल्या काळामध्ये सभापती महोदय यावरूनच जे आपण आता या ठिकाणी सुनील कुशिरे नाव घेतलं, त्यांची बदलीसुद्धा शासनाने केलेली आहे, त्यांना वाल्मीमध्ये पाठवलेलं आहे आणि नवीन या ठिकाणी MD या ठिकाणी चार्ज त्यांनी घेतलेला आहे. स्पेसिफिक सन्माननीय सदस्यांची या ठिकाणी काही तक्रार असेल सभापती महोदय तर त्याची या ठिकाणी चौकशी करू सभापती महोदय. हा नाही नाही हो
त्यांचं पूर्ण होऊ द्या. आपण जरा त्यांचं जरा पूर्ण होऊ द्या, आपल्याला बोलायला देतो ना मी. आपण बंटी पाटील,
मी स्पेसिफिक प्रश्न आहे म्हणून स्पेसिफिक तक्रार मांडली आहे.
मंत्री महोदय काय म्हणाले?
तुम्ही मला स्पेसिफिक तक्रारी मांडायला द्या, मी प्रत्येक तक्रारीची आपल्याला तुम्हाला माहिती देतो. माझ्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आहेत,
बंटी पाटील, आपण एक एक बोललं तर बोलायला देता येईल ना.
सभापती महोदय, सन्मान्य मंत्री महोदय काय म्हणले की आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, आमच्याकडे त्याचा अहवाल आलेला आहे.
बंटी पाटील बोला जरा, बसा आपण.
मग तुमच्याकडे तक्रारी प्राप्त झाला असेल, अहवाल आला असेल तर मग कारवाई का करत नाही? आता एका तुमच्याच उत्तरात सभापती महोदय काय की ज्या कंपनीला लोकायुक्तांनी डिबार केलं, हायकोर्टानं चौकशी करा म्हणून सांगितलं, त्यांना प्रोटेक्शन दिलं जातं.
त्याच्यावरती मला सस्पेंड करा.
कोण देतं? हाच व्यक्ती प्रोटेक्शन देतो ना. नाहीतर ती कंपनी परत पात्र कशी होती? जी कंपनी 2008-9 साली अँटी करप्शनमध्ये चौकशी चालली ती परत हाच व्यक्ती पात्र करत असेल. आणि तुम्ही ऑन रेकॉर्ड आत्ता सांगितलंय की तक्रारी आलेल्या आहेत, अहवाल आलेला आहे म्हणून तुम्ही बदली केली, म्हणजे तुम्हाला काहीतरी त्यामध्ये सापडलेलं आहे, त्याची चूक सापडलेली आहे. मग आमची मागणी रास्त आहे की त्या ठिकाणी जर अहवालात आलं, स्पष्ट आलं असेल तर तुम्हाला सस्पेंड करायला काय हरकत आहे? सर्व स्पष्ट म्हणणं आहे, त्यांनी मान्य केलंय सभागृहात.
सभापती महोदय, पहिलं त्याच्यावरती दोषच त्याचा मूळ सूत्रधार त्याचा सगळा सुनील कुशिरे आहे.
मंत्री महोदय,
या प्रकरणात लोकायुक्ताकडून सुद्धा चौकशी झालेली आहे. लोकायुक्तांनी या संदर्भात खऱ्या अर्थानं निर्णय दिलेला आहे सभापती महोदय. त्यावरून आम्ही याला काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रिया केली होती. या निर्णयाच्या विरोधात संबंधित कॉन्ट्रॅक्टर हा हायकोर्टात गेला सभापती महोदय. हायकोर्टाने ते परत या ठिकाणी आम्हाला निर्णय दिला की याला परत टेंडर भरू द्या.
प्रकरणाचा त्यांनी उल्लेख केला. माझी लक्षवेधी मागची काढून बघा, माझे याच्यावरचे मागचे प्रश्न काढून बघा. नाईलाजास्तव दोन प्रश्नांवरतीच फक्त ते आणावं लागलंय. त्याचं कारण असं आहे की हा प्रश्न येऊच देत नाही या सभागृहात.
हा प्रश्न माझा आणि त्यांचा नाही आहे, हा प्रश्न सभागृहाच्या प्रतिष्ठेचा झालेला आहे. येऊच देत नाही प्रश्न. याच्यावरती मी आपल्याकडे बैठका मागितल्या, मी गेल्या 2 अधिवेशनामध्ये आपल्याकडे बैठका मागतोय, परंतु बैठक पण लागत नाहीये. मंत्री महोदयांना मी आत्ताच्या आत्ता हे एवढे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत प्रत्येक प्रकरणाचे. ही सगळी प्रकरणं सभागृहात सांगून झाली, पत्र लिहून झाली. तो सुनील कुशिरे नावाचा माणूस एवढा मोठा कोण या महाराष्ट्र सरकारचा जावई लागलेला आहे की जो सांगतोय की अख्खं महाराष्ट्र शासन माझ्या खिशात आहे आणि म्हणून माझा प्रश्न येणारच नाहीये. आणि म्हणून या सभागृहाचा पूर्ण सेन्स घ्या. या सभागृहातला प्रत्येक सदस्य आज त्याला ओळखतोय, हा कोण माणूस आहे, किती बदमाश माणूस आहे तो. आणि तो जर माणूस सभागृहाला जर गिनतीत घेत नसेल, सभागृहाला घरी गृहीत धरून जर काम करणार असेल तर त्याच्यावरती या सभागृहाने कारवाई करायलाच पाहिजे. जर मंत्री महोदयाने नाही केली तर आपण तरी करावी अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे. आमची मागणी एवढीच आहे, सगळी प्रकरणं मंत्री महोदयांकडे आहेत, प्रत्येक प्रश्न काय मी विचारायलाच पाहिजे असं काही नाही आहे. आणि मी विचारलाच पाहिजे म्हणजे तो स्कोपमध्ये बसतो नाही, त्याचा स्कोप लार्जर करणं हा आपला अधिकार आहे, त्याचा स्कोप लार्जर करणं हा मंत्री महोदयांचा अधिकार आहे, त्याचा स्कोप लार्जर करणं हा सभागृहाच्या प्रत्येक सदस्याचा अधिकार आहे. प्रत्येक सदस्याकडे याच्या बाबतीतली माहिती आहे. 10 कोटीचं टेंडर 80 कोटीपर्यंत जातोय. सोलापूरमध्ये 4.5 कोटीचं टेंडर 55 कोटीपर्यंत गेलं. एस्कलेशन कशामध्ये दाखवतायत माहिती आहे? ग्राउटिंगमध्ये दाखवतायत. जिकडे काळा काळा खडक आहे तिथे ग्राउटिंगचं टेंडर तुम्ही एस्कलेट करतात आणि ते 55 कोटीपर्यंत नेताय. 9-9 10-10 पट तुम्ही टेंडर वरती घेऊन जाताय. अशी कित्येक प्रकरणं मंत्री महोदयांकडे आहेत. नसेल तर त्यांनी सांगावं नाहीये म्हणून. मी तुम्हाला रिसिव्ड केलेल्याचे स्टॅम्प शिक्के आणून दाखवतो की किती तक्रारी त्यांच्याकडे आहेत त्या.
तक्रारी आहेत म्हणतात ना, तक्रार आहेत, त्यांनी कबूल केलं,
आणि एवढ्या सिरियस तक्रारी असताना मंत्री महोदय सांगतायत फक्त 2च प्रकरण आहेत, 2 प्रकरणामध्ये आम्ही त्यांची चौकशी चालू आहे. कसं चालेल 2 प्रकरणांवरती? एवढा तक्रारींचा पाडा इथे वाचला जातोय, तक्रारी पडला तिकडे केल्या जात आहेत, तरी मान्य करावं की सस्पेंड करा, उच्चस्तरीय चौकशी लावा, SIT लावा.
त्यांनी मान्य केलंय, त्यांनी मान्य केलंय, मान्य केलं ना.
आम्ही आजच्याच कारवाई नाही मारत, पण जो माणूस तिथे बसलेला आहे, ज्याच्या हाताखाली सगळं चालणार आहे, त्याला अपेक्षा आहे का आपण त्याच्या हाताखाली सगळं काम करत असताना तिकडे फेर चौकशी होऊ शकते? आणि म्हणून आमची पुन्हा एकदा मागणी आहे की त्याला पहिला सस्पेंड करा, त्याला बाजूला करा सस्पेंड करून, आणि मग ही उच्चस्तरीय चौकशी लावा आणि विधानसभेच्या पटलावरती, विधान परिषदेच्या पटलावरती हा पूर्ण रिपोर्ट आला पाहिजे. मला असं वाटतं मंत्री महोदयांना जर ह्या अधिकारामध्ये नसेल तर आपण आपला विटो वापरला पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे, मागणी आहे. कारण का झालंय की याच्यामध्ये विधिमंडळाला देखील गोवलेलं आहे. मी आपल्यासमोर पाहिजे असेल तर केबिनमध्ये माणसं उभी करू शकतो की तो बाहेर काय बोलतोय, आणि म्हणून आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न हा अबाधित राहावा म्हणून हा प्रश्न उपस्थित आहे. आज आपण आपली प्रतिष्ठा अबाधित ठेवण्यासाठी जसा थोड्या वेळात हक्कभंग येणार आहे आपली प्रतिष्ठा राखण्यासाठीचा, तसा हा एक प्रकारचा हक्कभंग आहे असं समजून याच्यावरती कारवाई व्हावी.
मंत्री महोदय.
नाही सभापती महोदय, मी सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी परत विनंती करतो की अतिशय उच्चस्तरीय ACPची IPS अधिकाऱ्याच्या मार्फत आमच्याकडं प्राप्त झालेल्या पूर्ण तक्रारीची चौकशी चालू आहे.
त्यांच्याकडे अजून काही असेल तर ते आपल्याकडे द्या, तुम्ही द्या त्यांच्याकडे.
सन्माननीय सदस्यांच्याकडे अजून काही माहिती असेल तर त्यांनी परस्पर द्यावी किंवा आम्हाला द्यावी, सभापती महोदय आपल्याकडे द्यावी, ही कागदपत्र आम्ही त्यांना देऊ.
अँटी नाही नाही नाही, वारंवार मंत्री महोदय सांगतायत की अँटी करप्शन ब्युरोची चौकशी सुरू आहे.
आणि संबंधित सभापती महोदय,
बोला बोला.
त्या पदावरून त्यांना साईट ब्रँचला टाकलेला आहे. सभापती महोदय, वाल्मीला त्यांना दिलेला आहे आणि त्याच्यामुळे चौकशी चालू आहे. चौकशीचा अहवाल आल्यानंतर अध्यक्ष महोदय कठोर कारवाई करण्यात येईल.
मला असं
अध्यक्ष महोदय.
आपल्या अतिशय तीव्र भावना आहेत. मला वाटतं सर्व ज्येष्ठ सदस्यांनी यामध्ये आपलं मत व्यक्त केलेलं आहे. या दोन प्रश्नाच्या अनुषंगाने मंत्री महोदयांनी उत्तर दिले. तथापि त्यांनी वेगवेगळ्या कारणामध्ये अँटी करप्शन ब्युरोची चौकशी सुरू आहे आणि त्यामध्ये अँटी करप्शन ब्युरोची त्यांच्यावरच चौकशी आहे. आपण ऐकून तर घ्या. आणि आपल्याकडे जी काही उपलब्ध माहिती आहे, आपल्याकडे जी उपलब्ध माहिती आहे ती उपलब्ध माहिती जर आपण त्यांना दिली तर त्याच्या अंतर्गत ते चौकशी लावायला तयार आहेत. आणि आपण जे सांगतायत की तो त्या ठिकाणी व्यक्ती आहे, परंतु त्या ठिकाणी नाही, त्यांचा आता बदली झाली ना, साईड पोस्टिंगला आता ते वाल्मीला गेलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की या प्रश्नाच्या अनुषंगाने दोन विषयावरती मर्यादित आपण हा प्रश्न उपस्थित केलाय. तथापि आउट ऑफ वे जाऊन देखील मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना प्रवीण दरेकर,
सभापती महोदय, अनिल अनिल सभापती महोदय, अरे बोलतोय ना मी, बोलतोय. सभापती महोदय, सभापती महोदय, या ठिकाणी माझं झालं की भाई तिथं ॲक्शन घेऊन टाका त्यांच्यावर.
माननीय उपमुख्यमंत्री
माझा माझा
सभापती महोदय, एकच याच्यामध्ये सभागृहातल्या भावना तीव्र आहेत आणि सभापती महोदय, जी काही अँटी करप्शनची चौकशी सुरू असताना त्याच्यामध्ये जे काही पुरावे असतील ते तर तुम्ही द्याच, परंतु SITची जी मागणी तुम्ही केलेली आहे तर याचे SIT आपण डिक्लेअर करून टाकू. आणि अरे तो तिथं नाही आहे, तो तिथं नाही आहे. एक मिनिट, एक मिनिट. तो तिथे SITमध्ये अँटी करप्शन चौकशीमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, तो त्या जागेवर नाही.
तिथे नाहीये.
आणि म्हणून परब साहेब, SIT आपण त्याची चौकशी करू आणि 2 महिन्यामध्ये अहवाल घेऊ आणि कारवाई करू.